मी आताच Bagal सर आणि साठे सर यांचं MPSCचं Topicwise Thorough Analysis of English Question Papers हे पुस्तक मी आता चाळलं. या पुस्तकामध्ये MPSCचे 1984 ते 2024 पर्यंतच्या पेपरचं पूर्ण अनालिसिस या ठिकाणी दिलेलं आहे. ते टॉपिक वाईज अशा पद्धतीचं अनालिसिस आहे. मी या ठिकाणी थोडक्यात बघितलं तर अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचे चारही जे पर्याय आहेत, ते चारही पर्यायाचं देखील या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही भाषांमध्ये आहे. आपल्या मुलांचा इंग्रजीची जी अडचण आहे तर ती सॉल्व्ह करण्यासाठी म्हणून सर्व एक्सप्लेनेशन फक्त इंग्रजीतच देऊन भागणार नाही, याकरता म्हणून त्यांनी इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही पद्धतीनं हे एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. अत्यंत उपयुक्त असं हे पुस्तक आहे. मी बघितलं की बऱ्याचशा वेळेला टेस्ट सिरीज किंवा ह्या गोष्टी ह्या MPSCचं ज्या पद्धतीनं या ठिकाणी क्वेश्चन पेपरचा जो काठिण्य पातळी किंवा त्यांचे डेप्थ, त्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा वेळेला आपल्या टेस्ट सिरीजमध्ये कव्हर होत नाहीत. बऱ्याचशा वेळेला टॉपिक वाईज प्रश्न, त्यानंतर फुल क्वेश्चन पेपर सेट जरी झाले तरी देखील पूर्ण MPSC आयोग ज्या पद्धतीनं रचना करतो तर तसं हे त्या प्रमाणे आपल्याला हे घेता येत नाही, तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये तेवढी येत नाही. तर हे पूर्ण MPSCचं हे जे पुस्तक आहे हे अत्यंत उपयुक्त असं पुस्तक आहे, असं माझं इनिशियल चालल्यानंतरच माझं मत बनलेलं आहे.